Janata backward cooperative housing society limited, Janata colony व भारतीय बौद्ध महासभा महिला मंडळ शाखा जनता कॉलनी नांदेडच्या वतीने तथागत बुद्ध विहारात आषाढ पौर्णिमेपासून दररोज दुपारी दोन ते तीन या वेळात भारतीय बौद्ध महासभेचे बौद्धाचार्य सुभाष नरवाडे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित बुद्ध आणि त्यांचं धम्म या ग्रंथाचे वाचन करत आहेत. याप्रसंगी जनता हाऊसिंग सोसायटीचे अध्यक्ष तथा अनुसूचित जाती जमाती महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे प्रदेश उपाध्यक्ष प्रफुल्ल सावंत, बौद्ध महासभेचे ऑडिटर युवराज मोरे, भारतीय बौद्ध महासभा शहराध्यक्ष ईश्वरराव जोंधळे, शहर सरचिटणीस रमेश कोकरे, धम्मसेवक राजेश बिराडे, उत्तम हुटाडे, समता सैनिक दलाचे कृष्णा गजभारे, शेषराव वाघमारे यांच्यासह महिला मंडळ व बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. सबका मंगल होय रे या गाथेने आजच्या वाचनाची सांगता करण्यात आली.
बुद्ध को वंदन करे हम बुद्ध करे कल्याण रे, बुद्ध करे कल्याण रे, बुद्ध सदा बुद्ध बडा बलवान रे, धम्म सदा रक्षा करे. अखिल विश्वाला शांततेचा महान संदेश देणारे शाक्यमुनी शाक्यपुत्र तथागत भगवान गौतम बुद्ध, आपणा सर्वांचे उद्धारक विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या विचाराला अभिवादन करून या ठिकाणी आज तथागत बुद्ध महाविहार जनता कॉलनी नांदेड या ठिकाणी आषाढ पौर्णिमेपासून वर्षावासाच्या निमित्ताने तथागत भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या पवित्र धम्मग्रंथाचं या ठिकाणी मी दररोज वाचन करत आहो. आज आमच्या वाचनाचा पंचेचाळीसावा दिवस आहे आणि या पंचेचाळीसाव्या दिवशी या ठिकाणी उपस्थित झालेले सर्वच श्रद्धावान उपासक उपासिका, भारतीय बौद्ध महासभाचे जिल्हा पदाधिकारी, त्यानंतर या जनता कॉलनीचे अध्यक्ष आदरणीय सावंतदादा व सर्व श्रद्धावान महिला आणि त्याचबरोबर लॉर्ड बुद्धाचे आदरणीय सदाशिवराव गच्चे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तेव्हा सर्वांना मी या ठिकाणी सस्नेह जय भीम करून या वर्षावासाच्या निमित्ताने या ठिकाणी आम्ही आज तीन खंड पूर्ण केलेले आहेत आणि या खंडामध्ये तथागत भगवान बुद्धांनी जो काही उपदेश समा सामान्य लोकापासून ते मोठ्या मोठ्या राजापर्यंतच्या दीक्षा, दरोडेखोरांची दीक्षा कशा पद्धतीने त्यांना महा सुप्रबुद्ध महारोगी यांची सुद्धा जी काही धम्मदीक्षा आहे ती त्यांना धम्मदीक्षा देऊन त्यांच्या मान जीवनाचं सोनं करण्याचा प्रयत्न तथागत भगवान बुद्धांनी केलेला आहे. त्याचप्रमाणे आपण हा धम्म नियमितपणे आम्ही आचरणात आणण्याचा धम्म आहे. केवळ आपण वाचण्याचा आणि एका कानाने वाचायचं आणि दुसऱ्या कानाने सोडून द्यायचा असा हा धम्म नाही, तर हा धम्म जो आहे तो आचरणाचा धम्म आहे. धम्म.
नमो बुद्धाय.
जनता कॉलनी येथील तथागत बौद्ध विहार महाकॉलनी इथं वर्षावास चालू आहे. आषाढ पौर्णिमा पौर्णिमेपासून सोसायटीचे अध्यक्ष प्रफुल्लदादा सावंत यांच्यामार्फत ठेवला आहे. त्याच्यामुळं सर्व महिला मंडळाची उपस्थिती दररोज राहत आहे. पन्नास ते साठ महिला येत असतात आणि बौद्धचारी पण दररोज उपस्थित राहतात.
नमो बुद्धाय. सर्वांना माझा जय भीम. आज जनता कॉलनी येथे वर्षावासाच्या निमित्तानं आज जे दुपारचं ग्रंथवाचन आहे चालू, भारतीय बौद्ध महासभेचे जे काही सर्व जिल्हा शाखा, शहर शाखा याचे सर्व प्रमुख पदाधिकारी आज इथे उपस्थित आहेत आणि जनता कॉलनीतील सर्व महिला मंडळ आणि बालक सर्व आज इथे उपस्थित आहेत. या आषाढ पौर्णिमेपासून अश्विन पौर्णिमेपर्यंत जो वर्षावास चालतो त्यानिमित्ताने बौद्धाचार्य सुभाष नरवाडे सर हे इथे बुद्ध अँड his Dhamma या धम्मग्रंथाचं वाचन अगदी विश्लेषण आणि सोप्या भाषेत करून सर्व मंडळींनी इथं सांगत आहेत आणि त्यामुळं जे काही वातावरण इथलं आज जनता कॉलनीचं सगळं धम्ममय झालेलं आहे. बाबासाहेबांनी एकोणीसशे छप्पनला जो आपल्याला धम्म दिला तो धम्म बुद्धा अँड his Dhamma यामध्ये बाबासाहेबांनी स्वतः तो लिहून ठेवला की धम्माचं आचरण कसं करायचं, धम्म कसा आपण पाळायचा, या बाबीत सर्वांनी लक्ष घातलं पाहिजे. म्हणून या वर्षवासाच्या निमित्तानं इथे धम्मवाचन ग्रंथवाचन चालू आहे. आज सर्व भारतीय बौद्ध महासभेचे आणि जनता कॉलनीतील सर्व महिला मंडळ, पुरुष मंडळ इथे उपस्थित आहे. या सर्वांचं मी आभार मानतो.